आपण पाहत आहात Sahara Samachar. मी संकेत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. पथरोड येथील एका लस्सी विक्रेत्याने त्याच्या दुकानमध्ये एका महिलेचे राहिलेले 3 लाख रुपये किमतीचे मंगळसूत्र परत केले. त्याच्या या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक होत आहे. विनोद मेश्रा यांचे गावातील मुख्य रस्त्यावर लस्सी सेंटर आहे आणि त्या ठिकाणी मंगळवारी 18 मार्च रोजी दुपारी महिला व पुरुष ग्राहकांची लस्सी घेण्यासाठी गर्दी झाली आहे होती. थोड्या वेळाने दुकानातील सर्व ग्राहक निघून गेल्यावर खुर्चीवर एक भली मोठी पिशवी त्यांना दिसून आली. त्या पिशवीत काय आहे याचा तपास त्यांनी केल्यावर त्यांच्यामध्ये त्यांना सुवर्ण अलंकाराचा डबा दिसून आला. तो उघडून पाहिल्यावर त्यात त्यांना सोन्याचे एक मंगळसूत्र दिसून आले व त्याच्यासोबत अंजनगाव येथील एका सुवर्णकाराच्या दुकानाची पावतीसुद्धा होती. त्यामुळे त्यांनी पावतीवरील क्रमांकावर कॉल करून याची माहिती सुवर्णकाराला दिली व त्या आधारे त्या महिलेचा मोबाईल क्रमांक प्राप्त करून त्यांना मंगळसूत्र परत करण्यात आले. या प्रामाणिकपणाबद्दल विनोद मेश्राम यांचे सर्वत्र पंचक्रोशीत कौतुक होत आहे. बघूया विनोदजी मेश्राम यांची मुलाखत.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण बघतो आहोत की आज जीवनाच्या धकाधकीच्या जीवनामध्ये अनेक जण वेगवेगळी भूमिका निभवत राहतात. अशात आपण कुठं पाहतो की कुठं लुटमार, कुठं दरोडा, कुठं काय, हे असे अनेकदा असे प्रकरण होत असताना आजही माणुसकी कुठंतरी जिवंत आहे आणि आज समाजामध्ये जगत असताना कुठं माणुसकी जिवंत जपत म्हणजे माणुसकी जगत जीवन जगत आहेत. अशातच पथरोड येथील जे आर्य समाज ते बसस्टँड या मुख्य रस्त्यावर एक शीतल पेयजल म्हणून एक लस्सीचं दुकान आहे आणि या दुकान मालकांनी एक जिथं जागतं उदाहरण आपल्या सामने हे केलेलं आहे. अशात काल एक महिला इथे थंड पेयजल इथे घेण्याकरिता आलेली होती आणि त्या महिलेची जवळपास 3 लक्ष रुपयाची पिशवी तिथं हरवली होती आणि त्या पिशवीमध्ये जवळपास 3 लक्ष रुपयाचे दागिने ते विसरली होती आणि ते विसरून इथून गेल्यावर नंतर येथील जे मुलगा आहे त्या मुलानं त्या मालकाच्या स्वाधीन केलं आणि मालकानं तिच्यात बघितलं की तिच्या 3 लक्ष रुपयाच्या दागिन्याचा हार तिथे दिसून आलं आणि त्यानंतर ही कोणाची बॅग आहे हे मात्र त्यांना माहीत नव्हती आणि त्यांनी त्याची जी पावती होती त्या याचीवाली दागिन्याची, त्या दागिन्याची पावती होती अंजनगाव येथील ज्वेलर्सची आणि त्यांच्याशी थेट संपर्क केला फोनवर आणि त्या महिलेला इथं पाठवलं आणि त्यांच्या 3 लक्ष रुपयाचे दागिने स्वाधीन केले. आपण बघतो आहोत की अनेकदा 100 रुपये जर खाली पडलेले असेल तर लोक चोरण्याच्या फिकिरीत असतात आणि ते कोणाला सांगत नाहीत. मात्र अशातच एका व्यवसाय करणाऱ्या म्हणजे लस्सीचा व्यवसाय करणाऱ्या एका युवकाने एक आपली माणुसकी दाखवली आणि थेट त्या महिलेच्या 3 लक्ष रुपयाचे दागिने त्याच्या स्वाधीन केले आणि आज कलाल समाज संघटनेच्या वतीने त्या युवकाचा सत्कार करण्यात आला आणि त्यांच्याशी आपण थेट संवाद साधण्यासाठी इथे आलेलो आहोत. आपण काय सांगाल विनोद भाऊ, तुमच्या इथे कसे ते महिला विसरली होती आणि काय?
ते लस्सीवाले आले, त्यांना.
अर्ध्या घंट्याने त्या
तुम्ही काय केलं?
त्या बॅगेत जे पावती होती त्याच्यावर जो नंबर होता त्या नंबरवर कॉल केला.
अच्छा,
त्या दुकानदाराने त्या समजा त्या बाईला कॉल केला, नंतर ते बाई
आपल्यासोबत रयतचे रयत प्रमुख आहेत राहुल कडू. आपण बघतो आहोत, अनेकदा आपण याच्यामध्ये पाहतो आहोत की लोक माणुसकी कुठेतरी भुलत चालले आहेत आणि आज या आपल्या युवकानं म्हणजे आज तुमचा कार्यकर्ता आहे आणि समाज आमच्या समाजाचा गौरव आहे आणि आज त्यांना त्या दुकानामध्ये जी महिला विसरली होती 3 लक्ष रुपये, 3 लक्ष म्हटलं भरपूर झाले आणि अशामध्ये स्वाधीन करते. काय सांगा या माणुसकी
विनोद भाऊ मेश्राम माझे लहानपणीपासूनचे मित्र आहेत आणि ते हा व्यवसाय मागच्या 20-25 वर्षापासून करतात. मी त्यांचा मित्रही आहे आणि ग्राहकही आहे आणि हा त्यांचा स्वभाव मला लहानपणापासून माहीत आहे. म्हणजे 3 लक्ष रुपयाची नाही तर मी विनोद भाऊ बद्दल हे सांगू शकतो की इथं 30 लक्ष रुपयाचे जरी दागिने असते तरी ते विनोद भाऊनं परत केले असते. आणि सर्वांनी, सर्व तरुण पोरांनी, लहान पोरांनी याचा आदर्श घेतला पाहिजे आणि आपलं सत्व जपलं पाहिजे. एवढंच मी सर्वांना विनोद भाऊच्या माध्यमातून, विनोद भाऊच्या या कृतीच्या माध्यमातून आवाहन करेल. आणि त्यासाठी जो कलाल समाज संघटनेनं विनोद भाऊचा गौरव केला तो सर्व समाजातल्या सर्वच लोकांनी, पदरातल्या सर्वच लोकांनी विनोद भाऊचा केला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आपल्यासोबत कलाल समाज संघटनेचे पदाधिकारी आहेत आणि माजी सरपंच आणि शिवसेना तालुका प्रमुख पंचायत समिती सदस्य आशिष सहारे हे जुळलेले आहेत. काय सांगाल भाऊ या संदर्भात?
पथरोड येथील भूषण असलेले विनोदभाऊ मेश्राम यांचं शीतल लस्सी केंद्र म्हणून आहे आणि ते गेल्या कित्येक वर्षापासून हा व्यवसाय या ठिकाणी करत आहेत. अतिशय प्रामाणिकपणे ते सचोटीनं आपला व्यवसाय ते करतात. मला असं वाटतं की पूर्ण वर्षभर सीझनमध्ये, या वर्षी तो सीझन आहे, त्या सीझनमध्ये एखादा लाख रुपये कमावून घेतले असते त्यांनी, ते कमावतील. ते 3 लाख रुपये भेटल्यानंतर त्यांनी असे वाटलं असतं की बा ते घेऊन घ्या आपण, पण त्यांनी प्रामाणिकपणे आपल्या ग्राहकाची जी वस्तू हरवली आहे ती प्रामाणिकपणे त्यांनी परत केली. सर्वांसाठी भूषणाची गोष्ट आहे. त्यांचा आदर्श सर्वांनी घ्यावा असे मी सर्वांना आवाहन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
अनेकदा बघतो आपण आपल्या इथं कलाल समाज संघटनेचे पदाधिकारी आहेत भास्कर भाऊ सुरसो हे जिल्हा उपाध्यक्ष आहेत कलाल समाज संघटनेचे आणि त्यांना कुठेतरी वाटलं की यांचा गौरव करण्यात आला आणि आज कलाल समाज संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी यांच्यावाला सत्कार केला आणि अनेक आपल्या पत्रोडमध्ये संपूर्ण वासियांनी त्यांचा कौतुकाचा वर्षाव होत आहे. आपण अनेकदा बघतो की अनेक ठिकाणी आपण बसमध्ये असो या ॲटोमध्ये असो अनेक महिला वस्तू भुलून जातात, मात्र कुठेतरी सापडत नाही. अशातच आज यांनी जे 3 लक्ष रुपयाची जी वस्तू त्यांच्या स्वाधीन केली आणि त्यामुळं कुठंतरी आजही माणुसकी जिवंत असल्याचं उदाहरण, जिथं जागतं उदाहरण यांच्या माध्यमातून मिळालं आहे आणि त्यांच्या या कर्तृत्वावर संपूर्ण गावातील नागरिक त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव करतात.
पाहू दे बटन चालू करून दे.
सहारा समाजासाठी रुपेश खरकुंडे.